नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर दसरा याविषयी सुंदर निबंध घेऊन आली आहे. दसरा हा सण साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, म्हणून या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करतात. दसरा या सणाला विजयादशमी असेही म्हणतात. दसरा हा सण सर्वांच्या आनंदाचा दिवस असतो. दसऱ्याच्या दिवशी घोड्याला सजवतात व गावाच्या सीमेबाहेर रपेट करून येतात, त्यालाच सीमोल्लंघन असे म्हणतात. परत येताना शमीची व आपट्याची पाने सोनं म्हणून घेऊन येतात. सर्वजण सोने म्हणून एकमेकांना आपट्याची पाने वाटतात. दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल दशमीला हा सण साजरा केला जातो. दसऱ्याच्या दिवशी लोक वह्या, शस्त्रास्त्रे, अवजारे इत्यादीची पूजा करतात. पूर्वी शूर पुरुष दसऱ्याच्या दिवशी लढाईसाठी बाहेर पडत होते. लढाईतील बरेच विजय दसऱ्याच्या दिवशीच मिळाले आहेत. रामाला व पांडवाला याच दिवशी विजय मिळाला, म्हणून दसऱ्याला विजयादशमी असे म्हणतात. या दिवशी भगवान श्रीराम यांनी रावणाचा वध केला होता.